माझ्या मनाजोगं नाही ग, आता नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
नवरा माझ्या मनाजोगा नाही व.
नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
नवरा माझ्या मनाजोगा नाही व.
नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
ए नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगा नाही ग.
आता नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
हो, अहो सुरतीचे मोती गुळदाव सोने.
आहा.
सुरतीचे मोती गुळदाव सोने, राजात लेणे नाही.
नाही ग.
काय सांगायचं महाराज, साडी चांगली नेसली आणि या ठिकाणी असताना कोपऱ्यापतूर बांगड्या भरल्या. बाई ग, नवरा माझ्या मनाजोगा नाही ग.
आता नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
ए, नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगा नाही ग.
आता नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
नवरा माझ्या मनाजोगा नाही व.
नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
नवरा माझ्या मनाजोगा नाही व.
नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
ए नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगा नाही व.
आता नांदायला नको मला बाई ग, नवरा माझ्या मनाजोगं नाही ग.
हे पहा, दत्तू सुतार अकलूजकर या भाविकांनी या ठिकाणी 100 रुपये मानधन दिलं, धन्यवाद.
आहा.
अव हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, ए हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव,
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
ए हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हो हो महाराज, हवाली केला देह या ठिकाणी आपल्याला 3.5 हाताचा देह भगवंताने आपल्याला दिला. देह काळाचे धन कुबेराचे, तेथे मनुष्याचे काय आहे? आम्ही म्हणून महाराज म्हणतात देह काळाचा धन कुबेराचा आहे, ते तर मनुष्याचे काय. देह देव दिला तुला भजना गोमटा, तोही फटा झाला बाटिकेचा. म्हणून देवाने आपल्याला जन्म दिलेला आहे. महाराज मी नेहमी म्हणतो, तुम्ही किती दिवस जगला ह्याला किंमत नाही, जीवनामध्ये कसा जगला ह्याला फार महत्व आहे महाराज. अहो जन्म कोणाचा जन्म आला आणि पाणी वाहून वाहून मेला, काय उपयोग झाला? म्हणून जन्माचं सार्थक करा, हे देह पुन्हा नाही. आज या ठिकाणी आपला योग चांगला आला. संत बाळूमामा यांच्या या ठिकाणी असणाऱ्या पालखी पुढं मज पामराय काय थोडं पायाची वाहन पायबरी आपल्याला सेवा करण्याची या ठिकाणी आपल्याला सेवा करण्याची परवानगी मिळाली, धन्य आम्ही समजतो. म्हणून या ठिकाणी सांगतात, हवाली केला गाव जाण्यानं हवाली केला गाव. अरे आमच्याच गावची नवरी शेलकी मुसलमानाची पोरी.
आहा.
अरे आमच्याच गावची नवरी शेलकी मुसलमानाची पोरी, दासी करून घे घरा रे गाव गोंडा.
गुंडा.
हे हवाली केला गाव जाण्यानं, हवाली केला हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्याने, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हो रे हो रे हो. म्हणून महाराज या ठिकाणी असताना आपला जर या ठिकाणी देह आहे आणि हा जर देह गेला तर आपल्या दारामध्ये महाराज गर्दी होती. म्हणून त्याने या ठिकाणी असताना आपल्याला देह दिलेला आहे. म्हणून या ठिकाणी कसं वागायचं आपण ठरवायचं आहे. म्हणून महाराज सांगतात, अरे अरे चावटा, अरे अरे चावटा, पोरी नेशील तरी तुला दावीन तीन वाटा, तुझ्याच कमरेचा काढीन काटा, अशा रिकाम्या मारू नको रे तटा. अहो पुण्या गावचं पाहुणं, तुम्ही कुठं चालला?
आहा,
अहो खरे सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला, खरे सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
पुण्या गावचं पाहुणं तुम्ही कुठं चालला? खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला. अहो खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
हे अहो खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला, खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
अहो खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला. खरं सांगतो पाहुणं तुमचा रस्ता चुकला.
अरे रे गारव्याच्या पोरा, कारीक लावतोस रे दरारा, तुझ्या आई बापाला होता का खरा? मी सत्वगुणाचा सोडला पार, म्हणून हे जगडंबर पसाराला. आता तरी आवरून घे रे गारुड्या गाव गोंडा. हे हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यान, हवाली केला गाव.
हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गाव धन्यानं, हवाली केला गाव.
हो हो. महादेव सुतार या भाविकांनी 50 रुपये देणगी दिली, धन्यवाद.
आहा.
हा लहू दादा लेंगरे आणि दादा लेंगरे कारभारी या भाविकांनी या ठिकाणी 100 रुपये बक्षीस दिले, धन्यवाद. हा अहो हवाली केला गावाधन्यानं, हवाली केला गाव, हवाली केला गावाधन्यानं, हवाली केला गाव. अहो धड मांग किती काल देड मागे किती आले आणि किती गेले, आपले जन्म मरण विसरले, एका जनार्दनी निवांत राहिले. अहो म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला.
म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला.
म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला.
म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला.
ए बोलत नाही मला, बोलत नाही मला,
बोलत नाही मला, बोलत नाही मला.
ए बोलत नाही मला, बोलत नाही मला,
बोलत नाही मला, बोलत नाही मला.
म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही.
म्हातारपणी नवरा केला बोलत नाही मला, म्हातारपणी नवरा केला बोलत नाही.
हो रे हो रे हो. हे पहा, शिवाजी कोळेकर या भाविकांनी 100 रुपये या ठिकाणी देणगी दिली, धन्यवाद. ज्याला द्यायचे असेल त्यांनी द्या, तसं काय घाबरू नका, कोणाला आम्ही मागून घेत नाही, पण कार्यक्रम शांत चित्ताने ऐका. हा रंगनाना लय टक्कर लावली, ओळखू आली नाही काय मी? अहो पाटील हाय तव झोपीत बाईल हिंडती गावात. बोला.
बाईल हिंडती गावात.
पाटील हाय तव झोपीत बाईल हिंडती गावात.
पाटील हाय तो झोपीत बाईल हिंडती गावात.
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 पाटील हाय तव झोपीत बाईल हिंडती गावात.
पाटील हाय तो झोपीत बाईल हिंडती गावात.
हो रे हो. महाराज या ठिकाणी तुम्हाला उलगडून सांगतो. शांतप्रभा एकनाथ महाराज सांगतात, लघु रामदास कोळेकर या भाविकांनी 100 रुपये या ठिकाणी देणगी दिली, धन्यवाद. काय सांगतात महाराज? शांतप्रभा एकनाथ महाराज सांगतात, पाटील हातावर झोपीत बाईल हिंडती गावात. त्याचा अर्थ तुम्हाला मी सांगतो. वसना वडाळ ही बायको गावातलं फिरत असते आणि आतला पाटील हा झोपत असतो. म्हणून महाराज म्हणतात, पाटील हायतव झोपीत, पाटील हायतव झोपीत बाईल हिंडती गावात. हरिदास नवगिरे या भाविकांनी 100 रुपये मानधन या ठिकाणी दिले, धन्यवाद. म्हणून महाराज सांगतात, पाटील हायतव झोपीत बाईल हिंडती गावात. मी पाटील आली रे फटा करू नको रिकाम्या थटा.
नको करू रिकाम्या
मी पाटील आली रे फटा नको करू रिकाम्या थटा.
मी रे भटा, नको करू रिकाम्या थटा.
नको करू रिकाम्या थटा.
नको करू रिकाम्या थटा.
करू नको रिकाम्या थटा.
नको करू रिकाम्या थटा.
मी भटीन आली रे भटा, नको करू रिकाम्या थटा.
मी भटीन आले रे भटा, नको करू रिकाम्या थटा.
हो रे हो रे हो. अरे मी पट्टीने तुझं पाळले. आवाज गेला काय तुझा कुठं मातीत? मी पट्टीने तुझं पाळलं, पाहिल्याचे बरं उपकार पेडले, माझे मजा आणून दिले तर तुझे काय गेले रे भटा. काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आणि पांडुरंगासारखा देव नाही दुसरा, आणि पांडुरंगासारखा देव नाही दुसरा.
पांडुरंगासारखा देव नाही दुसरा. पांडुरंगासारखा देव नाही दुसरा.
काशी केली मथुरा केली केली द्वारका, काशी केली मथुरा केली केली द्वारका. आणि पांडुरंगासारखा देव नाही दुसरा, आणि पांडुरंगासारखा देव नाही दुसरा.
पांडुरंगासारखा देव नाही दुसरा. पांडुरंगासारखा देव नाही दुसरा.
हो
तुला नादिरशाह सोडणार नाही ग, माझ्या लग्नाची बायको तू आहे ग, तुला नादिरशाह सोडणार नाही ग.
लग्नाची बायको तू आहे ग, तुला नांगली सोडणार नाही ग. तू लग्नाची बायको आहे ग, तुला नांगली सोडणार नाही ग.
हो रे हो रे हो.
हो हो रे हो हो रे हो.
लग्नाची बायको आहे ग, तुला नांदेडशिवाय सोडणार नाही ग. आता हे माथ्यातलं झालं, आता गाथ्यातल्याला सुरुवात. असा योगा योगा आला उमऱ्याच्या सप्त्यामध्ये, उमऱ्याचा सप्ताह चालू आहे. पागे उमरे आमच्याकडे काकडा आहे, तुम्हाला ऐकायला येत असेल. पण आपले गावकरी सुताराचे महाराज आले आमच्याकडं आणि म्हणले, चला तुम्हाला भारूड सुटल्यानंतर आपल्या सप्त्यामध्ये नेऊन सोडतो, पण भारुडाला यावं लागतंय. म्हणून योगायोगाने आपल्या श्री संत बाळूमामापाशी आमचा कार्यक्रम नवा पाटील आणि मदन महाराज या दोघाचा सामना हे भारूड होणार आहे. थोडक्यामध्ये तरी सर्व लहानथोर मंडळीनं शांतरीतीनं ऐकून घेण्याची कृपा करावी, सर्वांना नम्र विनंती. आता सामना होणार आहे, ऐका. अरे तुझा माझा सामना हे बघत सारगाव, अरे तुझा माझा सामना हे बघत सारगाव, अरे तू रे माझी बायको मी रे तुझा बाजीराव, तू रे माझी बायको मी रे तुझा बाजीराव,
तू ग माझी बायको मी ग तुझा बाजीराव, तू ग माझी बायको मी र तुझा बाजीराव.
अन तोर माझी बायको मीर तुझा बाजीराव, तोर माझी बायको मीर तुझा बाजीराव.
आन तू ग माझी बायको मी र तुझा बाजीराव, तू ग माझी बायको मी र तुझा बाजीराव.
हो रे हो रे हो, अन हो रे हो रे हो, अन हो रे हो रे हो. बोल कस काय असे हे बोल शिकण्यासाठी आळंदीला कोणी गुरु मिळाला नाही, शेवट दिल्लीला मिळाला.
हा तर काय बरा शिकलाय.
अहम वागा सोहम वागा प्रेमा नगरावारी. आणि एकनाथ महाराज म्हणतात अहम वागा सोहम वागा म्हणजे सुवासी सुवास. हे प्रत्येकाचा जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत शरीराचा थाटमाट. आणि अहम वागा सोहम वागा सुवासी सुवास बंद पडला की शरीराचा थाटमाट संपला. अहम वागा सोहम वागा प्रेमा नगरावारी, सावध होऊनी भजनी लागा. सावध होऊन लागणं आणि उघड लागणं भजनाला याच्यामध्ये फरक आहे. हा, सावध होऊन जो भजन करतो ना तो कवाच वारी चुकत येत नाही, आषाढी वारी चुकत नाही, कार्तिकी चुकत नाही, परतीची चुकत नाही. आणि जो सावध होऊन करत नाही त्याला एवढं घडत नाही. सावध होऊन भजनी लागा, देव करा कैवारी. आणि देव आपला कैवारी झाला की मायबाप आपलं भक्ताचं सांगून ते काम करतो. पण देव आपलं कैवारी होण्यासाठी आपल्याला लई झटापटा घ्यावं लागतात. बाळूमामाने काय थोड्या काळापासून देवाची सेवा केली नसून कितीतरी कितीतरी वर्षे गेले, कितीतरी जन्माचं पुण्य केलं, म्हणून आज गावगाव त्यांचं ठाणं, गावगाव त्यांचे कुठं जिथं जावं तिथं काय समाज, काय अन्नदान, काय ते थाट. हा, कुठेही कोणीही गावाला असू द्या मायबाप, लय ठिकाणी आम्ही प्रसाद घ्यायला गेलो बाळूमामाचा. बाळूमामा म्हणजे आज कलियुगामध्ये एक खरे संत, हा खरे संत आपल्याला साक्षामध्ये साक्षात्कार देणारे श्री संत बाळूमामा, हा असे संत आहे मायबाप. म्हणून सावध होऊनी भजनी लागा, देव करा कैवारी, वारी हो वारी माझ्या मल्हारी,
हे वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी,
माझ्या मल्हारीची वारी, माझ्या मल्हारीची वारी वारी हो
वारी माझ्या मल्हारीची वारी.
आज वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी, अन वारी हो वारी माझ्या मल्हारीची वारी. हो रे हो रे हो अन हो रे हो. चल केलं ग माझ्या बाळाला भूक लागलं.
कौसल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
या या
कौसल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
या या राघूला भूक लागलं.
या या राघूला भूत लागलं.
या या राजाला भूक लागलं.
या राघूला भूत लागलं.
केलं ग माझ्या बाळाला भूक लागलं.
कौसल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
पैसे गेले मरतो बावड सोडून.
बाळे मार्ग घेतलं.
सुपाचा तुझे केले देवरशी, सुपाचा तुझे केले देवरशी, या भूताने धरली केशी.
आहा.
हे इकडे बघ की इकडे. हा? तुला आई आज इकडे वाटायला लागली काय? अरे आई एक असली तर बाप दोन चार आहे, काय घाबरते? बघ इकडे बघ कसली आई आहे. इकडे बघ की मग काय देतो काय मला? हा फार चांगला. सुपाचा तुझे केले देवराशी, या भूताने धरली केशी. महाराज खरं नसतं तर पळून गेलं असतं. 10 रुपये बाळाला दिले ते देतो त्याच्या बापापाशी. हे बाळूगड आणि 20 रुपये बक्षीस या ठिकाणी दिलं. महाराज दुसरं खरं असतं तर पळून गेलं असतं, पण खरं तरी रोज भजनात आहे म्हणून घाबरलं नाही, बेहलं नाही. शुद्ध तिच्या पोटी फळे रसाळ गोमटी.
आहा.
ह्याचा आजार भजने आहे, बाप पकवाजा भजने आहे, म्हणून शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी हल्ला. अहो दुसरं लेकरू बसलं सुद्धा नसतं, पळून गेलं असतं.
बरोबर आहे.
हा, म्हणून महाराज म्हणतात शुद्ध बीजा पोटी फळे रसाळ गोमटी. आवा सुपात्र तुझे केले देवरशी, या भूताने धरली केशी. कुण्या येडीने कौशल केलं ग माझ्या राजाला भूत लागलं.
कोणी येडीनं कौशल केलं ग माझ्या राजाला भूत लागलं.
या या राघूला भूत लागलं.
या या राघूला भूत लागलं.
या बाळाला भूत लागलं.
या या बाळाला भूत लागलं.
या येडीने कौशल केलं ग माझ्या बाळाला भूत लागलं.
कोणी येडीनं कौशल केलं ग माझ्या राघूला भूत लागलं.
हो.